महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी प्रमुख पूर्ण पीठ असलेल्या आई तुळजाभवानीची कथा अत्यंत गौरवशाली आणि भक्तिपूर्ण आहे. या देवीला त्वरिता असंही म्हटले जाते. तुळजापूरच्या देवीच्या उत्पत्तीबाबत प्रामुख्याने देवी भागवत आणि स्कंद पुराणात खालीलप्रमाणे कथा आढळते. एक. अनुभूती, ऋषींची कन्या आणि कुकुट राक्षस. प्राचीन काळी यमुना नदीच्या काठी अनुभूती नावाचे एक ऋषी राहत होते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी अनुभूती अत्यंत धार्मिक जीवन जगत होती. ती देवीची अनन्य भक्त होती. एकदा ती मंदाकिनी पर्वतावर तपश्चर्या करत असताना कुकुट नावाच्या एका राक्षसाची नजर तिच्यावर पडली. कुकुट राक्षसाने तिच्याशी विवाह करण्याचा आग्रह धरला आणि तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. संकटात सापडलेल्या अनुभूतीने अत्यंत व्याकुळतेने देवीचा धावा केला.
देवीने भक्ताची हाक ऐकली का? कुकुट राक्षसाचं पुढे काय झालं? पुढील व्हिडिओमध्ये नक्की पहा.